यावर्षी माझी वडाची पूजा खूप खास आहे, कारण मी प्रत्यक्ष वडाची पूजा केली आहे. दरवर्षी मी वडाची फांदी आणून पूजते. मी कधीही वडाच्या झाडाला जाऊन पूजलेलं नाही आहे किंवा प्रदक्षिणा घातलेल्या नाही आहेत, कारण आमच्याकडे तशी सोयच नाही आहे. हॅलो, मी अमिता, तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला माझी वटपौर्णिमा कशा प्रकारे मी साजरी केली आणि खूप खास आहे आज ह्या वर्षीची वटपौर्णिमा, हे तुम्हाला मी सांगणार आहे माझ्या या व्लॉगमधून. दरवर्षी वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी किंवा आधी दोन ते तीन दिवस संपूर्ण महिला वर्ग बाजारामध्ये वडाच्या फांद्या आणि वडाची पानं विकत घेताना बघतात संतोष, आणि मग घरात येऊन मला सांगतात की तू जाणार असशील बाजारात आणि ते विकत सगळं आणणार असशील वडाच्या फांद्या वडाची पानं, तर तसं तू करू नकोस, मला ते पटत नाही आहे. कारण झाडाला एक पान येण्यासाठी किती दिवस लागतात आणि त्याला त्या झाडाचे कष्ट आणि हे सगळं पर्यावरणाच्या विरोधात आहे. आपण झाडं तोडतो, म्हणजे झाडाच्या फांद्या तोडतो, त्याला धार्मिक कारण काहीही असो, पण तू हे सगळं करू नको असं त्यांचं म्हणणं होतं. मी कधीही त्यांचं ऐकलं नाही. कायम दरवर्षी मी आपली झाडाची फांदी घेऊन यायचे आणि पानंही घेऊन यायचे. ओरडतात म्हणून एक छोटीशी एकच फक्त पानांचा गठ्ठा घेऊन यायचे. एक दहा रुपयाला सात पानं असतात, तेवढीच घेऊन यायची, कारण मला ओरडा खावा लागायचा. आणि दुसरं असं वडाची एखादी फांदी मी घेऊन यायचे, कारण मला वडाची पूजा करायची असते. त्यांना वडाची पूजा करू नको असं त्यांचं म्हणणं होतं, पण मी ते कधी ऐकले नाही, कारण आपल्यावर लहानपणापासून संस्कार झालेले असतात आणि ह्या ज्या काही प्रथा आहेत, ह्या ज्या काही विधी धार्मिक पद्धती आहेत, हे सगळं टाळण्यासाठी पण तेवढं धाडस लागतं हे सगळं करण्यासाठी. तेवढं मी नाही केलं आतापर्यंत, कारण भीती असते मनात. संतोष याच्या पूर्ण विरोधात की हे सगळं आपण करायचं नाही, तू उपासही करू नको. मी खरंच उपास करत नाही, कारण मला ते जमत नाही उपास करणं, कारण मला भय भयंकर ॲसिडिटी आहे, त्याच्यामुळे हे उपवास वगैरे मी करत नाही. फक्त मी वडाची पूजा होईपर्यंत मी उपवास करते.
तर अशा पर्यावरण प्रेमीने मला अक्षरशः वडाचं रोपटंच आणून दिलं आणि सांगितलं की अशा पद्धतीने तू वडाचं रोपटं रोपट्याची पूजा कर. एका पिशवीमध्ये मला ते भरून दिलं, माती घालून त्याच्यामध्ये झाड लावलं ते आणि मला सांगितलं की ह्याची पूजा कर. मी हे आमरडला घेऊन जाणार आहे आणि आणि त्याच्यासोबत दुसरं एक झाड आहे, पिंपळाचं झाड. ते दोन्ही झाडं ती आमरडला लावायची आहेत. आमरड म्हणजे माझं सासर. आणि मी सध्या सध्या म्हणजे मी कायमस्वरूपी आम्ही माझ्या माहेरी राहतो, त्याच्यामुळे आईबाबांसोबत मला राहावं लागतं. फक्त आम्ही सणासुदींना तिकडे जातो आमरडला.
माझ्या आईला
देवाची पूजा करणं, देवाची उपासना करणं, देवाची साधना करणं आईला भरपूर आवड आहे त्यामध्ये आणि ती खूप आवडीने सगळं करते. तर तिला मी तिला अगदी व्यवस्थित दरवर्षी ती ज्याप्रमाणे अगदी छान साडी नेसून नटून थटून पूजा करायची वडाची, त्या पद्धतीने मी जसं जमेल तसं मी तिला म्हणजे गेले पाच वर्ष तिची तब्येत बिघडलेली आहे. तब्येत बिघडलेली आहे म्हणजे तिची मानसिक स्थिती व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे तिला सगळ्याच गोष्टी समजत नाहीत, कधी कधी अजिबात समजत नाही. तर तिला व्यवस्थित पूजा मला सांगावी लागते, ते तिला पु तिच्याकडून मी पूजा ही सगळी करून घेते. आताच मी संतोषला वाण दिलं आणि आता मी आईला देणार आहे वाण आणि नंतर परत मी बसून तिला सांगणार आहे तू मला दे म्हणून. जरी पूर्ण तिच्या सगळं लक्षात येत नसलं तरी तिला बऱ्याच गोष्टी समजतात, त्याच्यामुळे तिला थोडासा कुठेतरी मानसिक आनंद आणि थोड्याशा वेगळ्या काहीतरी विषय तिच्यासाठी, रोज रोज त्याच त्याच गोष्टी नको, थोडासा वेगळ्या विश्वात गेल्यासारखं तिला पण वाटायला हवं, थोडंसं तिचं पण मन रमतं यामध्ये आणि ती मग जी काय मानसिक स्थिती तिची ढासळलेली असते ती थोडीशी जरा चांगली होते. त्याच्यामुळे हे सगळं मी तिच्याकडून करून घेत असते कायम दरवर्षी. आम्ही तुळशीकडे आता वाण द्यायला चाललोय तुळशीला. तर आमच्या मागून आमचे दोन मेंबर, खास मेंबर असे आमच्या मागून आलेले आहेत, ते म्हणजे आमची दोन ही कॅट्स. ते ब्लॅक अति ब्लॅक ब्लॅक दिसतंय ते आमचं मोठं मांजर आहे आणि छोटं दिसतंय ते तिचं पिल्लू आहे. तर आम्ही कुठेही जरी घरात फिरत असलो ना, या खोलीतून जरी त्या खोलीत गेलो तरीही ही मांजरं आमच्या मागून असतात. अतिशय प्रेमळ आहेत आमची मांजरं, छान मजा येते त्यांच्यासोबत.
दोघींनी एकमेकींना दिलेलं वाण खात आम्ही बसलेलो. म्हटलं जरा बसूया दोन तीन मिनटं आणि नंतर मग आपण उठून मग जेवूया. आईचाही यावर्षी उपवास नव्हता, ती दरवर्षी उपवास करते, पण ह्यावर्षी तिला मी नको म्हणून सांगितलेलं होतं. पिंपळाचं रोपटं आहे हे आणि ही जी आहेत ना ती आंब्याची रोपटी आहे. हे रायवळ आंबे आहेत, हे कुठलेही कलमी आंबे नाही आहेत, तर हे रायवळ आंबे आहेत. तर प्र हल्ली हे रायवळ आंबे ठिकठिकाणी दिसत नाहीत. संतोषचं असं म्हणणं आहे की हे आंबे पुढच्या पिढीला बघायला कदाचित मिळणार नाही, त्याच्यामुळे आपण यांची जोपासना केली पाहिजेत. आता ती थोड्या दिवसात आमरडला नेऊन लावायची आहेत जंगलामध्ये, जेणेकरून ती झाडं पुढच्या पिढीला बघायला मिळतील आणि त्याचे आंबे त्यांना खायला मिळतील. तर मग ज्या पद्धतीने मी वटपौर्णिमा साजरी केली त्या पद्धतीने आपण सर्व स्त्रियांनी वटपौर्णिमा साजरी करावी असं मला वाटतं, जेणेकरून पर्यावरण वाचवण्यामध्ये आपला प्रत्येकीचा हातभार असेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमधून नक्की कळवा. या व्लॉगला प्रत्येकाने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन कोण असाल तर त्यांनीही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. बाय.